नमस्कार, माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी विषय गणित घटक परिमेय व अपरिमेय संख्या यातील सरावसंच एक पॉईंट तीन. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. नऊ छेद सदतीस, नऊ अंश छेद सदतीस, म्हणजे या ठिकाणी सदतीसनी नऊला भागायचं आहे. परिमेय संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्या आपण अंशछेद रूपात लिहू शकतो आणि ज्यांच्या छेदस्थानी शून्येतर संख्या असते. ठीक आहे, तर या ठिकाणी लिहून घेऊया. आता मला ना सदतीसनी नऊला भागायचं, पण मला सदतीसचा पाढाच येत नाही, म्हणजे माझे पाढे पाठ आहेत पण पण तीस पर्यंत आहेत. मग आता मी काय करतो, सदतीसचा पाढा पटकन तयार करतो. मी कोणताही पाढा कसा तयार करायचा पटकन त्याचा व्हिडिओ ब-, बनवलेला आहे, तो तुम्ही माय मराठी स्कूलवर पाहू शकता. पण या ठिकाणी तुम्हाला दाखवून देतो. पहिल्यांदा बघा, तीन आणि सात असे आहेत ना, मग तीनचा पाढा लिहून घ्या, सातचा पाढा लिहून घ्या. झालं, किती सोपं आहे. आता पाढा तयार कसा होतो आपण बघूया. हे बघा, हे जे सात आहेत ना ते आहे तसेच लिहायचे. हे इकडे जे एकक स्थानचं आहे ना इकडचं, ते आहे तसंच लिहून घ्यायचं. म्हणजे इथे बघा सात चार एक आठ पाच दोन नऊ सहा तीन शून्य हे बघा लिहिलेलं आहे. ठीक आहे, आणि हे जे आहे ना तीन, ते त्याच्या आधी लिहिलं, म्हणजे सदतीस झालं. आता इथे मात्र दोन अंक आहेत, मग हा चार आहे तसंच लिहायचा, आणि हा जो एक आहे ना याची आणि या सहाची बेरीज करायची, म्हणजे सहा आणि एक सात. हा जो दोन आहे त्याची आणि नऊची बेरीज करायची, म्हणजे अकरा झाली. बघा हे एकक स्थानचा आहे तसंच लिहायचा, आठ आहे तसंच, आणि बारा आणि दोन चौदा, हा दोन इकडे बेरजेला पाठवायचा, पाच आहे तसंच लिहिलं, पंधरा आणि तीन अठरा. तर ठीक आहे, तुम्हाला आता पाढा तयार कसा करायचा तो कळला असेल. हम्म? आता नऊ जे आहेत हे सदतीस पेक्षा लहान आहेत, म्हणजे शून्यचा भाग लागला, बरोबर. नवातून शून्य गेले नऊ. हा, आता इथे पुढे तर काय संख्या नाही आहे, मग आपल्याला काय करायला लागेल, इथे शून्य घ्यायला लागेल. हा शून्य मनाचा घेतला, मनाचा घेतला म्हणजे काय, तर इथे मी लिहितो बघा, समजेल तुम्हाला. नऊ म्हणजेच काय, नऊ बरोबर नऊ दशांश चिन्ह शून्य शून्य शून्य, पुढं पुढं कितीही शून्य लिहिलं तरी संख्येची किंमत ही तीच राहणार आहे, नऊचीच, बरोबर आहे. नऊच्या पुढे दशांश चिन्ह देऊन आपण किती वेळा शून्य लिहिलं तरी किंमत काय राहते, नऊच. मग आपण काय केलं इथं नऊ दशांश चिन्ह शून्य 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 असं आहे समजलं. हा शून्य इथे घेतला, हा शून्य, पण त्याच्या आधी काय आहे, दशांश चिन्ह आहे ना, मग ते आपल्याला इथे द्यायला लागेल. कळलं? हा शून्य इथला घेतलेला आहे, इथे नाही आहे, म्हणजे तो इथे या पद्धतीने आहे हे समजावं म्हणून इथं दाखवतोय. ठीक आहे, आता बघा इथे नव्वद झाले. मग आता आपण पाड्यात बघतो, इथे चौऱ्याहत्तर आहे, एकशे अकरा तर मोठे आहेत म्हणजे दोनचा भाग लागेल. चौऱ्याहत्तर लिहिले, इथे दोनचा भाग लाग लागलेला आहे. नव्वद मधून चौऱ्याहत्तर वजा करा, शून्यातून चार जात नाहीत, मी ते एक घेतला, दहातून चार गेले सहा आणि नवातून आठ गेले एक. ही आमच्या शिक्षकांनी त्यावेळेला सांगितलेली पद्धत. तर इथं सोळा झाले. आता पुन्हा अंक तर इथे नाहीये म्हणजे पुन्हा शून्य घेऊया. घेतला हा इथला शून्य. आता पुन्हा दशांश चिन्ह द्यायचं नाही, दशांश चिन्ह एकदाच देतात. आता एकशे साठ म्हणजे बघा एकशे पंच्याऐंशी मोठे आहेत म्हणजे हा भाग. चौथं एकशे अठ्ठेचाळीस आहेत, एकशे अठ्ठेचाळीस लिहा, इथे चार लिहा. एकशे साठ मधून एकशे अठ्ठेचाळीस तुम्ही वजा केले तर बारा येईल. बघा शून्यातून आठ जात नाहीत, मी इथे एक मनाचा एक घेतला, दहातून आठ गेले दोन, सातून पाच गेला एक, एकातून गेलं शून्य, बारा. पुन्हा शून्य म्हणजे इथलं शून्य, एकशे वीस म्हणजे इथे एकशे अकराचा आहे ना इथे, म्हणजे तिसरा भाग, तीनचा भाग लागला. एकशे वीस मधून एकशे अकरा गेले नऊ येणार. अच्छा, म्हणजे इथे जे नऊ होते ते पुन्हा इथे नऊ आले की नाही. हा, म्हणजे पुन्हा आपण इकडचा शून्य घेतला, पुन्हा सदतीस दुने चौऱ्याहत्तर, दोनचा भाग लागला. पुन्हा काय आलं, नव्वद मधून चौऱ्याहत्तर गेले सोळा. म्हणजे काय व्हायला लागलं इथे बघा, अंकांची पुनरावृत्ती सुरू झाली. इथे काय झाली, अंकांची पुनरावृत्ती सुरू झाली. म्हणजे तुम्ही पुन्हा कितीही वेळा भागाकार केला तर इथे पुन्हा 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 तुम्हाला शून्य घ्यायला लागेल, पुन्हा एकशे अठ्ठेचाळीस खाली लिहिणार, हा अशा पद्धतीने चारचा भाग लागणार, पुन्हा ती वजाबाकी करणार, तेच तेच येणार आहे. अंकांची पुनरावृत्ती सुरू झाली. म्हणून नऊ छेद सदतीस बरोबर शून्य दशांश चिन्ह दोन चार तीन दोन चार तीन पुन्हा दोन चार तीन पुन्हा दोन चार तीन, हे डॉट डॉट तेच सांगते. हा, म्हणून आपण लिहायचं कसं, नऊ छेद सदतीस बरोबर शून्य दशांश चिन्ह दोन चार तीन, आणि हे जे दोन चार तीन अंक आहेत ना यांची पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती होते, पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती, पुनरावृत्ती म्हणजे ती पुन्हा पुन्हाच असते. तर दोन चार तीन हे अंक पुन्हा पुन्हा येतात, मग त्याच्या डोक्यावर आडवी रेष मारूया, त्याला बार म्हणतात. झालं झालं उत्तर. दुसरं उदाहरण आहे बघा, अठरा अंश छेद बेचाळीस. बेचाळीसने आपल्याला अठराला भागायचं आहे, पण त्याच्या आधी आपण काम करूया, याला संक्षिप्त रूप देता येतंय का बघूया. बघा अठरा आणि बेचाळीस हे सहाच्या पाड्यात आहेत, म्हणजे आपल्याला सोपा भागाकार करायच्या दृष्टीने पाऊल उचलायचं आहे. मग अठरा आणि बेचाळीस सहाच्या पाड्यात आहेत, अठरा तिसरे आहेत आणि बेचाळीस सातवे आहेत, तीन छेद सात. ठीक आहे, हे लक्षात आलं. बघायचं कोणत्या पाड्यात आहे. समजा जर तुम्हाला मोठा पाडा माहीत नसेल तर लहान पाडा बघायचा. आता अठरा आणि बेचाळीस हे दोन्ही समसंख्या आहेत ना, एकक स्थानी इथे आठ आहे, इथे दोन आहे. मग बे नव्वे अठरा, बे दुने चार, बे एक्के बे म्हणजे एकवीस, नऊ छेद एकवीस. मग नऊ आणि एकवीस तीनच्या पाड्यात आहेत, तीन त्रिक नऊ, तीन सत्ता एकवीस. पुन्हा आलो इथेच आपण. हा, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्हाला करायचं आहे. आता बघा सातनी तीनला भागायचंय, तीन सात पेक्षा लहान आहे म्हणून शून्यचा भाग लावा, तीनातून शून्य गेले तीन. आता पुढे तर आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे, मग इथे तर काहीच नाही आहे, मग इथे आपण शून्य घेऊया. हा शून्य कुठला, तर इथे बघा तीन बरोबर तीन दशांश चिन्ह शून्य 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 किती शून्य तरी किंमत तीच राहणार आहे, बरोबर आहे. ठीक आहे, म्हणून हा आपण इथला शून्य घेतलाय. मग या शून्याच्या आधी इथं काय दशांश चिन्ह, मग इथं देऊन टाका ना दशांश चिन्ह. इथे हा दशांश चिन्हाच्या इथलं शून्य घेतलं की लगेच दशांश चिन्ह देऊन टाकायचं, नंतर विसरतं. मग आता तीस झाले, सात चोक अठ्ठावीस, चारचा भाग लागेल, अठ्ठावीस खाली लिहा, तीसातून अठ्ठावीस गेले दोन, बाकी दोन. हे तुम्हाला येतं म्हणून मी काय परत नाही सांगत. इथे बघा शून्य, हे इथलं शून्य घ्या. आता मात्र दशांश चिन्ह देऊ नका, दशांश चिन्ह एकदाच द्या. पुन्हा सात दुने चौदा, इथे दोन, वीस मधून चौदा गेले सहा, बरोबर आहे. सहाच्या पुढे हा इथलं शून्य घ्या, साती आठी छप्पन, बरोबर की नाही, साती आठी छप्पन म्हणजे छप्पन्न खाली लिहायचे, आठ इथे लिहायचे. साठातून छप्पन्न गेले, बाकी राहिली चार. पुन्हा शून्य घ्या. इथे काय आपण म्हणतो हे पुढे पुढे शून्य आहेतच, म्हणजे साता पाचा पस्तीस, पाचचा भाग लागला, चाळीस मधून पस्तीस गेले पाच. पुन्हा शून्य घ्या, साती साती एकोणपन्नास, इथे एकोणपन्नास, इथं सात, पन्नास मधून एकोणपन्नास वजा केले एक येणार ना. पुन्हा शून्य घ्या, सात एके सात, बाकी राहिली तीन. बघा अंकांची पुनरावृत्ती चालू झाली. इथून आपण सुरुवात केलं, पुन्हा इथं तीन आलं, म्हणजे पुन्हा इथं शून्य घेतला तर पुन्हा सात चौक अठ्ठावीस, इथे चार, तिसातून अठ्ठावीस गेले दोन, म्हणजे पुन्हा बघा इथे शून्य येणार. पुन्हा वीस मधून चौदा गेले पुन्हा सहा, म्हणजे या पद्धतीने इथे हे हा तीन जो इथं होता तो पुन्हा इथे आला, म्हणजे अंकांची काय झाली, पुनरावृत्ती सुरू झाली.
अठरा छेद बेचाळीस बरोबर शून्य दशांश चिन्ह चार दोन आठ पाच सात एक आणि पुढे डॉट डॉट म्हणजे काय की पुन्हा इथे चार दोन आठ पाच सात एक अशा पद्धतीने. म्हणून अठरा छेद बेचाळीस बरोबर शून्य दशांश चिन्ह चार दोन आठ पाच सात एक. मग हे जे अंक आहेत ना चार दोन आठ पाच सात एक ह्यांची पुनरावृत्ती होते, म्हणजे हे अंक पुन्हा पुन्हा येणार, म्हणून त्याच्या डोक्यावर आडवी रेष, त्याला म्हणायचं बार. ठीक आहे, कळलं? झालं उदाहरण आपलं. तिसरं उदाहरण आहे बघा नऊ अंश छेद चौदा. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, चौदा आणि नऊला भागायचंय. चौदा आणि नऊ. ठीक आहे, आता या दोन संख्या कशा आहेत, तर समूळ संख्या आहेत, म्हणजे यांच्यामध्ये सामायिक विभाजक फक्त एक ही संख्याच आहे, एकच यांचा सामायिक विभाजक आहे, दुसऱ्या कुठल्याही संख्येच्या पाड्यात हे दोन्ही नाही आहेत, म्हणजे या सहमूळ संख्या ज्यांचा सामायिक विभाजक फक्त एकच असतो त्यांना सामायिक विभाजक म्हणतात. म्हणजे याचा आपल्याला संक्षिप्त रूप देता येणार नाही. मग आता चौदा आणि नऊला भागूया. नऊ ही चौदा पेक्षा लहान आहे म्हणजे शून्यचा भाग लागेल. लिहिलं, नवातून शून्य गेले नऊ. आता मला काय करायचंय, पुढे तर गणित सोडवायचं, मी इथे मी शून्य घेतो. हा शून्य कुठला घेतो तुम्हाला माहिती आहे, नऊ म्हणजेच नऊ दशांश चिन्ह शून्य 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 किती लिहा तरी किंमत नऊच राहणार आहे. मग हा इथे मी शून्य लिहिलेला आहे तो म्हणजेच इथं मला दशांश चिन्ह द्यायचं. इथे संख्या नसेल आणि तुम्ही इथं शून्य घेतलात म्हणजे तुम्ही दशांश चिन्ह द्यायलाच हवं, हे लक्षात घ्या. म्हणजे इथं दशांश चिन्ह द्या, बरोबर आहे. आता चौदा सहा चौऱ्याऐंशी, पाडापाड असेल ना, चौदा एक चौदा दोन आठ चौदा बेचाळीस चौदा चौक छप्पन चौदा पंचे सत्तर चौदा सहा चौऱ्याऐंशी, सहाचा भाग लागला. नव्वद मधून चौऱ्याऐंशी गेले, बाकी राहिली सहाच, बरोबर आहे. इथे सहाचा भाग लागला, इथे बाकी सहा राहिले. पुन्हा शून्य घ्या. आता शून्य घेतलं म्हणून दशांश चिन्ह द्यायचं का नाही, असल्या काही चुका करायच्या नाही. आता चौदा चौक छप्पन, चार, साठ मधून छप्पन गेले, बाकी राहिली चार. बघा भाग लागला चारचा, इथे बाकी राहिली चार. पुन्हा शून्य घ्या, चौदा दुने अठ्ठावीस, दोनचा भाग लागला, चाळीस मधून अठ्ठावीस गेले, बाकी राहिले बारा. शून्य घ्या, इथे एकशे वीस झाले, अं, चौदा अठ्ठी एकशे बारा, बरोबर ना. आठचा भाग लागला, एकशे वीस मधून एकशे बारा गेले म्हणजे आठ येणार ना बाकी. हम्म पुन्हा इथे आपल्याला शून्य घ्यायचं आहे, बरोबर आहे. मग चौदा एक चौदा दोन आठ चौदा बेचाळीस चौदा चौक छप्पन चौदा पंचे सत्तर, पाचचा भाग लागेल. इथे सत्तर लिहिले, इथे पाचचा भाग. ऐंशी मधून सत्तर गेले, बाकी राहिली दहा. पुन्हा घ्या शून्य, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव, चौदा पंचे सत्तर, चौदा सहा चौऱ्याऐंशी, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव. सातचा भाग लागला, सात इथे लिहिले, इथे अठ्ठ्याण्णव लिहिले, शंभर मधून अठ्ठ्याण्णव गेले, राहिले दोन, बरोबर आहे. पुन्हा शून्य घ्या, चौदा एके चौदा, इथे एक येईल भाग, इथे वीस मधून चौदा गेले, बाकी राहिली सहा. आता बघा इथे सहा होते, इथे सहा आले, म्हणजे अंकांची पुनरावृत्ती सुरू झालेली आहे. म्हणजे इथे तुम्ही पुन्हा शून्य घेतला, चौदा चौक छप्पन, चारचा भाग, बाकी राहिली चार, आले इथे पुन्हा चार, म्हणजे अंकांची पुनरावृत्ती इथे सुरू झालेली आहे. म्हणजे आपण उदाहरण किती सोडवलं तरी पुन्हा पहिले पाढे पंचावन्न, पुन्हा पुन्हा तेच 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 येणार आहे. अंकांची पुनरावृत्ती सुरू झाली. नऊ छेद चौदा बरोबर शून्य दशांश चिन्ह सहा चार दोन आठ पाच सात एक, पुन्हा चार येणार, पुन्हा दोन, पुन्हा आठ, पुन्हा पाच, पुन्हा सात, पुन्हा एक चार. म्हणून हे इथं मी डॉट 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 दिलेलं आहे. म्हणून नऊ छेद चौदा बरोबर शून्य दशांश चिन्ह सहा चार दोन आठ पाच सात एक. पण चार पासून पुनरावृत्ती इथे होणार आहे ना, मग या चार पासून एक पर्यंत आपण आडवी रेष देऊया, म्हणजे बार डोक्यावर, बरोबर आहे. कळलं? अशा पद्धतीने झालेलं आहे उदाहरण. चौथं उदाहरण, ऋण एकशे तीन छेद पाच. आता ऋण आहे म्हणून गडबडायची गरज नाही आहे, आपण सोडवायचं मागाच्याच पद्धतीने. एकशे तीन ला पाचने भागायचंय, बरोबर आहे. पाच दोन्ही दहा, दहातून दहा गेली, बाकी राहिली शून्य, बरोबर आहे. वरून घेतले हे तीन, आता तीन हे पाच पेक्षा लहान आहेत म्हणजे भाग लागणार शून्यचा, लावून टाका शून्यचा भाग, खाली इथे शून्य, इथे वरती भाग शून्यचा, तीनातून शून्य गेले, बाकी राहिली तीन, बरोबर आहे. आता पुढे इथं अंक आहे का? नाही, म्हणजे आपण इथे मनाचा शून्य घेणार, म्हणजेच काय एकशे तीन बरोबर एकशे तीन दशांश चिन्ह शून्य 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 किती, मग इथे शून्य घेतला की आपण वरती दशांश चिन्ह देणार, दिलं, ठीक आहे. आता पाच सहा तीस, सहाचा भाग लागला, झालं, बाकी शून्य आली म्हणजे आपलं उदाहरण सोडून झालेलं आहे. तीसातून तीस गेले शून्य, बाकी शून्य आली, उदाहरण थांबलं, संपलं, सुटलं. म्हणजेच एकशे तीन छेद पाच बरोबर वीस दशांश चिन्ह सहा, कळलं. आता इथे ऋण आहे म्हणून आपण काय लिहिणार, ऋण एकशे तीन छेद पाच बरोबर ऋण वीस दशांश चिन्ह सहा, झालं आपलं उदाहरण.
पाचवं उदाहरण बघा, ऋण अकरा छेद तेरा. ठीक आहे, सोपं आहे. दोन्ही या मूळ संख्येत अकरा पण मूळ संख्या, तेरा पण मूळ संख्या, म्हणजे संक्षिप्त रूप काय याला देता येणार नाही. तेरा आणि अकराला भागायचं. इथं ऋण संख्येचा विचार इथं नाही करायचा, हा इथे नेहमीप्रमाणे भागायचं. शून्यचा भाग लागेल, अकरातून शून्य गेले अकरा. आता पुढे उदाहरण तर सोडवायचं, मग इथे शून्य घेऊया. तुम्हाला माहिती आहे हे शून्य कुठून आले, तर अकरा म्हणजेच अकरा दशांश चिन्ह शून्य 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 शून्य. मग हे इथे शून्य घेतले की इथं दशांश चिन्ह आपल्याला द्यायला लागतं, दिलं. आता इथे एकशे दहा झाले, तेराच्या पाड्यात एकशे चार किती आहेत, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा एक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंचवीस पासष्ट, तेरा साठ अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एक्क्याण्णव, तेरा आठे एकशे चार, म्हणजे इथे आठ लिहा, बरोबर आहे. एकशे दहा मधून एकशे चार गेले, बाकी राहिली सहा. एवढं तर कळतं तुम्हाला. पुन्हा इथे शून्य घ्या, इथला शून्य, पण इथला शून्य घेतला म्हणून दशांश चिन्ह द्यायचं का नाही, एकदा दशांश चिन्ह. तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, म्हणजे इथं चारचा भाग लागेल, खाली बावन्न लिहायचे. साठ मधून बावन्न गेले, राहिले आठ, आठ, त्याच्या पुढे पुन्हा शून्य, ऐंशी होतील. तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंचवीस पासष्ट, तेरा सहा अठ्ठ्याहत्तर, इथे सहा. ऐंशी मधून अठ्ठ्याहत्तर गेले, बाकी राहिली दोन. पुन्हा घ्या शून्य, म्हणजे तेरा एके तेरा, एकचा भाग लावा. वीसातून तेरा गेले, बाकी राहिली सात. पुन्हा घ्या शून्य, तेरा एके तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट, पाचचा भाग लागला, पासष्ट इथे लिहिले, पाच इथे लिहिले. सत्तर मधून पासष्ट गेले, राहिले पाच, पन्नास होतील कारण इथे शून्य घेणार आपण. तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तीनचा भाग लागला, इथे एकोणचाळीस लिहिले, इथे तीन लिहिले. पुन्हा पन्नास मधून एकोणचाळीस गेले, राहिले अकरा. अंकांची पुनरावृत्ती सुरू झाली आहे की नाही? इथे इथे आहेत ना अकरा, पुन्हा इथे अकरा आले, शून्य घेतला तर पुन्हा काय होणार आहे, हा एकशे चार, तेरा अठ्ठी एकशे चार, एकशे दहा मधून एकशे चार गेले तर सहा. म्हणजे बघा इथूनच अंकांची पुनरावृत्ती चालू झाली, इथून इथून अकरा पासून आहे ना. म्हणून अकरा छेद तेरा बरोबर शून्य दशांश चिन्ह आठ चार सहा एक पाच तीन हा आठ, ठीक आहे, आठ चार सहा एक पाच तीन आठ, आणि पुढे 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 अंकांची पुनरावृत्ती होतच आहे इथे. म्हणून ऋण अकरा छेद तेरा बरोबर शून्य दशांश चिन्ह आठ चार सहा एक पाच तीन, म्हणजे या ठिकाणी तीन नंतर पुन्हा आठचा भाग लागणार आहे, हा जो सुरुवातीला होता तो. म्हणून या आठ पासून तीन पर्यंत आपण आडवी रेष देऊ, त्याला बार म्हणायचं.
इथे द्या, इथे द्यायची बघा, है ना, इथे बार द्या. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने आपलं उदाहरण सोडून झालेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.